मुक्ताईनगर निवडणूक आपल्या पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची फारशी ताकद नाही आहे, पूर्वीपासूनच नाही आहे. आमचे कार्यकर्ते तिथे कमजोर आहे. ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी जेवढी मजबूत आहे तेवढी शहरामध्ये तेवढी मजबूत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी चार ते पाच जागा लढवण्याचा आम्ही विचार करतो आहे. तेवढ्या जागा ज्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे अशाच ठिकाणी आम्ही निवडणूक लढवू अथवा नगरपालिकेमध्ये एखाद्या वेळेस आम्ही राष्ट्रवादी पक्ष निवडणूक लढवणारसुद्धा नाही.
आता ते त्यांच्या पक्षात, ते कोणत्या पक्षात आहे हे मला माहिती खरं म्हणजे आता सध्या ते कुठल्या पक्षात आहे. ते एवढे मोठे नेते आहेत महाराष्ट्रातले, मुख्यमंत्री कॅलिबरचे आहेत, जिल्ह्याचे नेते आहेत, आणि ते म्हणतात माझ्या मतदारसंघात राष्ट्रवादीचं काही राहिलेलं नाही, मी लढवत नाही एकही जागा. आता मी काय बोलावं त्यांच्याबद्दल? आणि त्याच्यामुळे बोलण्यासारखा काही विषय राहिलेला नाही मला असं वाटतं त्यांच्याबद्दल.
नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं राज्यातील राजकारण चांगलंच तापलं आहे. राज्यातील बडे नेते आपली स्थानिक नगरपालिका ताब्यात ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. राज्यातील बड्या नेत्यांची नगरपालिका ताब्यात ठेवण्यासाठीची धडपड जी आहे ती सध्या दिसते आहे. मात्र अशातच एकनाथ खडसे यांनी त्यांच्या होमपिचवरून चक्क माघार घेतली आहे आणि एकनाथ खडसे यांनी घेतलेल्या माघारीमुळे राज्यात एक वेगळाच चर्चेचा विषय बनलेला आहे. एकनाथ खडसे यांच्या होमपिचवरून म्हणजेच मुक्ताईनगर नगरपंचायत ही आपण लढवणार नसल्याची भूमिका एकनाथ खडसेंनी जाहीर केलेली आहे. मुक्ताईनगर शहरात राष्ट्रवादी पक्षाची फारशी ताकद नाही, त्यामुळे लढू तर चार ते पाच जागाच लढू अशी भूमिका जी आहे ती खडसेंनी घेतली आहे. एकनाथ खडसेंनी या घेतलेल्या भूमिकेवरून सध्या आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. एकनाथ खडसे यांना ही माघार घेण्याची वेळ का आली असा प्रश्न देखील उपस्थित होऊ लागला आहे. मात्र एकनाथ खडसेंच्या या निर्णयावरून त्यांचे विरोधक मानले जाणाऱ्या गिरीश महाजन यांनी खडसेंवर सडकून टीका केलेली आहे. एकनाथ खडसे यांचं राजकारण आता संपलेलं आहे, ते नेहमीच धरसोड पद्धतीने राजकारण करतात अशी टीका देखील गिरीश महाजन यांनी केली आहे. तसेच जिल्ह्यातील अठरा नगरपालिकांपैकी त्यांनी किमान एका नगरपालिकेवर राष्ट्रवादी पक्षाची सत्ता आणून दाखवावी असं थेट आव्हान देखील गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंना दिलं आहे. मात्र जिल्ह्यातील राजकारणात मोठा दबदबा असलेल्या खडसेंची राजकारण जे आहे ते संपलं आहे का, त्यांना ही माघार घेण्याची वेळ का आली असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून खरंच एकनाथ खडसेंची जिल्ह्यात आता ताकद किती आहे, त्यांनी एकनाथ मुक्ताईनगर नगरपंचायतीत माघार घेण्याची वेळ खडसेंवर का आली या प्रश्नांचा शोध आपण घेणार आहोत. जर आपण बघितलं तर मुक्ताईनगर शहरातील राजकारणाचा जर विचार केला तर या ठिकाणी खडसे परिवार विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील असा सामना गेल्या दहा वर्षांपासून होतो आहे.
खडसे परिवाराविरुद्ध चंद्रकांत पाटील यांनी मोहीम उघडल्याचं चित्र आहे. अनेकदा खडसे कुटुंब आणि चंद्रकांत पाटील यांच्यातला वाद समोर आला आहे. गेल्या निवडणुकीत रोहिणी खडसे यांचा चंद्रकांत पाटील यांनी पराभव केला आहे. रक्षा खडसे यांना केंद्रीय क्रीडा मंत्रीपद मिळाल्यानंतर एकनाथ खडसेंना देखील ताकद मिळाली होती. केंद्रातील राजकारणात राजकारणात खडसेंचा दबदबा वाढल्याचं बोललं जात होतं. खडसेंनी देखील ते वेळोवेळी बोलून दाखवलेलं आहे. आपल्याला केंद्रीय मंत्र्यांची असेल किंवा केंद्रातील नेत्यांची थेट अपॉइंट मिळते, मात्र गिरीश महाजन व देवेंद्र फडणवीस यांना त्या अपॉइंटमेंटसाठी काही दिवस थांबावं लागतं असं वक्तव्य देखील एकनाथ खडसेंनी केलं होतं. खडसे कुटुंबाला रक्षा खडसे यांच्या क्रीडा मंत्री पदामुळे एक ताकद मिळाली होती, मात्र हीच ताकद आता एकनाथ खडसेंची अडचण बनत असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. जर मुक्ताईनगर नगरपंचायतीचा आपण जर विचार केला तर या ठिकाणची जबाबदारी भारतीय जनता पक्षाकडून रक्षा खडसे यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. त्याचमुळे की काय एकनाथ खडसेंच्या खडसेंनी राष्ट्रवादी पक्षाची या ठिकाणी माघार घेतल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुक्ताईनगर शहरात ताकद नसून आपण निवडणूक लढणार नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मात्र भाजपच्या सोयीसाठी, रक्षा खडसेंच्या सोयीसाठी एकनाथ खडसेंनी ही भूमिका घेतल्याचं आता बोललं जात आहे. त्यामुळे ही एकनाथ खडसेंना जी केंद्राच्या रूपाने जी मिळालेली ताकद होती, आता हीच ताकद त्यांची अडचण बनत असल्याचं चित्र आहे. जर आपण जिल्ह्याचा विचार केला तर जळगाव जिल्ह्यात एकेकाळी एकनाथ खडसेंचा मोठा दबदबा होता. पक्षा पक्षीय दृष्ट्या असो किंवा इतर दृष्ट्या प्रशासनावरती पकड जी आहे ती खडसेंची वादातीत होती. निवडणूक निवडणूक काळात देखील निर्णायक भूमिका घेताना एकनाथ खडसे दिसत होते. मात्र या निवडणुकीत निर्णायक भूमिकेत खडसे कुठेही दिसत नाहीत. जर भुसावळचा अपवाद सोडला तर इतर ठिकाणी खडसे भूमिका घेताना दिसत नसल्याचं चित्र आहे. भुसावळमध्ये संतोष चौधरी यांच्यासोबत एक संयुक्त पत्रकार परिषद घेत निवडणूक लढवण्याची घोषणा एकनाथ खडसेंनी केली आहे. मात्र इतर नगरपालिकांमध्ये त्यांनी आतापर्यंत निर्णायक भूमिका घेतलेली नाही. यापूर्वी भारतीय जनता पक्षात असताना खडसे हे महत्वाच्या भूमिका पार पडत होते, महत्वाच्या जबाबदाऱ्या पक्षाकडून त्यांच्याकडे सोपवण्यात येत होत्या. मात्र आता केवळ भुसावळपुरते खडसे मर्यादित राहताना दिसत आहेत. मात्र मुक्ताईनगर नगरपंचायतीच्या भूमिकेवरून खडसेंनी जी भूमिका घेतली त्यावरून एकच आश्चर्य जे आहे ते व्यक्त केलं जात आहे आणि खडसेंची ताकद कुठेतरी कमी झाल्याचं हे द्योतक असल्याचं बोललं जात आहे.